नमस्कार, सी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूयात आजच्या ठळक. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजेत पोलिसांचे पथसंचलन. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, पोलिसांशी संपर्क साधावा. प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजेत पोलिसांनी विविध मार्गावरून संचलन केलं. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील स्टेशन चौक या ठिकाणाहून संचलनाला सुरुवात झाली. ST स्टँडवरून छत्रपती शिवाजी रस्त्यामार्गे मिशन हॉस्पिटल गांधी चौक या मार्गे परत मार्केटवरून शहर पोलीस स्टेशनजवळ समाप्त करण्यात आलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता सुव्यवस्था राहावी तसेच नागरिकांनी निर्भीडपणे मतदान करावे यासाठी संचलन घेण्यात आलं. यावेळी नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी केलं. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
नाही, ते जागे प्रत्येक फेकताना फेकताना पण वेगळं घ्यायचं. हे मागं फेकतात.
Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आमच्याकडे माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर तसेच ॲडिशनल SP माननीय कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी महानगरपालिका निवडणुका 2025-26च्या अनुषंगाने आज रूट मार्चचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यासोबतच दंगा काबू योजनाची प्रात्यक्षिक सुद्धा आज आम्ही गांधी चौक पोलीस स्टेशन तसेच मिरज शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घेतलेलं आहे. यामध्ये सर्व नागरिकांना पोलीस प्रशासनाकडून हे आवाहन करण्यात येतं की आगामी निवडणुका कालावधीमध्ये सर्वांनी जे काही नियमअटी आहेत त्यांचं योग्य पालन करावं. कुठल्याही प्रकारे आपल्याला कुठलीही तक्रार असेल तर आपण तत्काळ 112 नंबर डायल करावा. डायल 112चा आपण जास्तीत जास्त उपयोग करावा. तसेच जवळील नजीकच्या पोलीस स्टेशनला आपण संपर्क साधावा. त्यासोबतच नागरिकांना अजून एक आवाहन करण्यात येत आहे, कुठल्याही प्रकारच्या अफवांवर आपण विश्वास ठेवू नये. तसेच अशा प्रकारचे काही मेसेजेस आपल्याला येत असतील किंवा काही आपल्याला ऑनलाईन असं काही येत असेल तर त्याची सत्यता पडताळणी करूनच आपण ते पुढे पाठवावं. कुठल्याही प्रकारे आपण खतपाणी सुद्धा घालू नये.